कुठं येत अगदी काय बरे का हा जरे दर... सामान आणलंय गावाकडून जरा हा नितीन कामावर गेलाय कामावर गेले काय विशेष काय नाही आपलं आलो बरेच दिवस चक्कर नाही मारली हा म्हणलं नितीन कडे जाऊन एवढा काय बर आहे का त्याच तुमचं बर चाललंय ना भाई रे तुम्ही आम्ही पण एकदम मजे ना आम्ही मध्ये काय आजारी होता तुम्ही काय दुखत होतो का नरे न होता ठीक आहे आता आता व्यवस्थित आहे ना नाही मी त्यामुळे गडबड केली हिला बी म्हणलं चल दोन दिवस काम करू लागे तुम्हाला आराम माहिती एवढाच काय चाललं हा मग काय आला आलं ते सांगा बरं हा कामाचं बोलायचं राहिलं हा तेच म्हटलं तुम्हाला भेटणं होईल आणि महत्वाचं बोलू काय आपल्या वडिलांची म्हणजे नानांची पित्र आले दादा हा तर ती पित्र घालून घेतली असती नीतीन तुम्ही ना पुढल्या गुरुवारी या घरी आता ते होते तेव्हा त्यांची आपण भरपूर सेवा केली आणि असल्या प्रथांवरती माझा विश्वास नाही भाऊची आग असं नसतं पण ती जी परंपरा आली ती आपण पार, पार पाडलीच पाहिजे तुमचं घर आहे ताई पण मला असल्या गोष्टींवरती विश्वासच नाहीये मग ते काय उपयोग आहे करून पण असं नसताना आपल्या सासूने केला सासूने केला आपण आप तर करायला पाहिजे ना जरी विश्वास नसला तरी पण ते करायला पाहिजे आपली परंपरा आहे ती बरोबर आहे तिचं कसं माहितीये का आपल्या पूर्वजांनी जी प्रथा पाडली का ती तर आपण पाळली पाहिजे आणि विधी येतो करायला काय हरकत आहे आणि तुम्ही एक दिवसाचा खेळ तेवढ्यात तुम्ही येऊन गावाला भेट देऊन होईल ते पित्राचा कार्यक्रम होईल तुम्ही दोन दिवस राहता काय असल्या तुला तुला काही काम नाही करायचं मी सगळं करण पण आता कसं लेखसून पाहिजे तिथं आणि कसं माहितीये का आता पितृ पंधरा त्यामुळं आपलं विधी करून टाकाव मग तुला काय फक्त यायचंय आम्ही सगळं करूत ना तू त्यांना घेऊन येणार कसं असतो तो आशीर्वाद असतो करून ठेवून सगळं तुम्ही पाया पडायला दाखवायचं येतात ना निवत दाखवायला या तुम्ही आता तुम्ही बोलताय गुरुवारच पण त्यांना गुरुवारी सुट्टी नसते जॉब जायला लागतं त्यांना अगं हो सगळं खरं आहे पण तू सांग ना आम्ही येऊन गेलो तुम्हाला बोलवलं येते थे, असं नाही का आम्ही शब्द टाकला त्यांनी डावला असं नाही सांगायला काही नाही मी सांगल पण ते गेले झालं त्यांच्या आत्म्याला शांती लागली आपण त्यांची सेवा केली हे काय तुम्ही घेऊन बसलाय नवीनच असं नको हे बघ काय माहितीये का नांद नितीन वर बिलेजीव आमच्यातला तुमचं सगळं खरंय भाऊजी ताई अगं त्यांनी त्यांच्यासाठी ते जीव सुद्धा नव्हता सोडला जावं ते आले तिथं जीव गेला का तुला माहित नाही बरं नानांसाठी नाही निदान आमच्यासाठी तरी या बाबा हा आज जोडतो तुमच्या पुढे मला सुद्धा बरं वाटे आम आम ना शेवटी नानांचं सुख आहे माझं सुख आहे आमचा दोघांचा जीव बारके भाव होता आमच्या आणि तुम्ही झालं नाही तर कसं करायचं तुमचं सगळं ठीक आहे ना पण त्यांना सुट्टीच नसेल त्या दिवशी तर कसं येणार आम्ही तरी एक दिवस सुट्टी काढायला मी सांगतो त्याला मग आता काय तर समजा ना एवढं आपण सांगतो काही दिवस यायला काय अडचण तुम्हाला मी सांगितलंय ना कि त्यांना काम असतात म्हणून आणि गोष्टी नाही चालत आणि एवढंच जर तुम्हाला वाटत असेल ना तर मी माझ्या इथं निवद देते आणि तुम्ही तुमचं तिकडे निवद द्या एवढं काय बाई भाई आता डायरेक्टच घर फोडायचे गप्पा करायला लागली घर फोडायचं नाही ताई मी व्यवस्थित सांगितलंय अगं गौरी असं कसं चालेल आम्ही बापल्या बापांनी कधी आम्हाला पाहिलं नाही आणि तुम्ही आम्हाला करताय अगं एक बाप आहे आमचा पोरांनी इकडं निवड दाखवायचं ते लास्ट असेल तुम्ही तिकडं तुमचं तुम्ही बघा आणि आम्ही आमचं बघ हे बघ बाई तुझा विश्वास नाही किंवा तुला करायचं नाही ना, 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 ना चालतंय मी एक काम करतो नितीनशी बोलतो फोनवर काय असेल ते आमचं आम्ही बघून घेतो असल्या फालतू गोष्टींसाठी माझ्या नवऱ्याला कॉल करू नका ते आणि मी काही वेगळे नाहीये जे मी सांगितलं तेच ते बोलणार आहे अगं पण अशा फालतू गोष्टी म्हणजे फालतू गोष्ट, फाल गोष्ट वाटते का तुला हा माझ्यासाठी तरी जाऊ दे तिच्या बोलण्यावर अगं आम्ही गावाकडनं तू आम्हाला रुढी प्रथान तू अशी नाव आणि बघितलं का बोलणं तिचं उभं राहणं पाणी तसं जाऊ दे आता काय यांना बोलण्यात काय अर्थ राहिलाय त्या पोराचा काय आपल्याला फोन नसतो बोलणं नसतं त्याच्यामुळे हिचं शेफारल्याने काम आहे ना जाऊ दे आपण इथं काय बांधायला आलो ती पिशवी ठेवली ना तू आतमध्ये हा जाऊ दे राहू दे तो भाजीपाला चला आपलं चला येतो आम्ही या सांगा नितीनला जेवढा या बाबा हा उघड आहे आजकालच्या पोरांचं पायवड थोडा हो। येऊ काय होते दुखते अरे गाडी गाडीहून असं कुत्राडो आलं लागलं नाही बस राहू दे काय होते काय आलं चार पाच वाजता आता ऑफिस होणार साहेबा बरोबर किरकिर झाली मॅनेजर बरोबर माझे ते म्हणजे तो प्रोजेक्ट कंप्लीटच करून दिला नाही दोन दिवस झाला ना आता कंप्लीट करून दिला तर म्हणे चांगलं नाही तुझं तुमचं लक्षण चांगलं नाहीत मला म्हणे मी माझ्या तु बाबतीत ये आजच कस काय दुपारनंतर असं घडायला लागले काय आणि घरी ह्या विचार द्यायला लागलो मी प्रोजेक्ट सगळं व्यवस्थित केलंय तर कुत्रं जाणव आलं असंला चकला पाय माझा खूप गाडी गेली त्याच्यावरनं रोज तर नीट आहे जातो मी डॉक्टरकडं जाऊन यावं हो लागेल असं मुक्का मारला लागलाय जायचं जायचं मग कोणाला तर बोलून घ्यावं लागेल मग गाडी चालवायचं आहे ना बडबळ आलं इथपर्यंत गाडीचं सगळं तुटलंय आहे ते आराम करा थोडा वेळ नीट बसा एक काम कर च्या कर मी बघतो तू एक काम कर तू चा कर मी कोणाला तरी बोलून घेतो करा तुम्ही मी हॅलो आणि दिन म्हणा काका एक तुम्हाला विचारायचंय बोला काय झालंय ते आज दुपारपासून माझ्या बोपटत आज काहीतरी घडतय माझ्या बघता कुंडलीत काय प्रॉब्लेम आहे काय झाले नेमकी घटना काय झाल्या आज दुपारी साहेब माल काहीच सम्मान नसताना ऑफिस सुटायचं मला भांडण झालं आणि त्यानंतर कुत्रा आडवा आलं तिथ तिथ विचार होत होतो मी तिथ मुक्का मारला लागलाय गाडून पडलोय मी नितीन बाळा पितृ पण दिवस आहेत चित्र घातलीत ना नाही ना घातल्या अजून अरे पण घालायला पाहिजे अरे बाप रे त्याच्यामुळे होत असेल का त्यामुळे होत असेल नसेल ते नाही माहिती पण आपण जे रिवाज आहे ते तर पाळले पाहिजे ना नाहीतर हा बरोबर ला जातो त्याच बघतो परत फोन करेल तुम्हाला काय अर्थ म्हणतो हा हा एवढी झालं काय हो तुम्ही चा उकळेला ठेवलाय तुम्ही सारखा आवाज नव्हते काय झालं काकांना फोन होल का अरे ते पित्रावरून आठवलं मग भाऊजी आणि ताई आले होत ते बोलत होते पप्पांचं काहीतरी वगैरे घालायचं तुम्हाला फोन नाही केला काय म्हणले मग ते काय तुम्ही असल्या गोष्टींवरती विश्वास ठेवता का ते काय म्हणले सांग ते बोलले कि नितीनला सांग पित्र घालायचे तिकडं बोलवलंय गुरुवारी बोलवलंय त्यांनी में में तू काय हो। म्हणली ले, मी बोलला त्यांना सुट्टी नसती काय खोटं बोलले मी का कोण नाही त्यांनी फोन नाही केला तू नाही केला तुला कळत घालायचे का नाही गुरुवारी म्हणले का हो तू काय म्हणली काय मग मी एक काढलं ती काढलं काय बोलली का मी त्यांना म्हंटल तुम्ही तुमचं घाला आमचं आमचं बघतो आम्ही तर तू दोन जागे बघणी केली का माझं सगळं संकट माझ्या ओढावलं त्याच्यामुळे विचार झाला असेल माझं तुला काय कळतं का नाही असं झालं का कावळ बसायला फांदी तुटायला तुला नाही आता नाही कळायचं ती वावर जा मी ते दवाखान्यात जाऊन येतो मग बघू मी बोलतो तुझ्या जाऊ दे चांती मी पितो कुठतरी का तू? हा तू काय नितीन हॅलो आहे तू हा काही बिस्किट बिस्किट फळं आणले त्यात हा तुम्ही आता यावं म्हणलं तर एवढं सकाळ सकाळी निघालो बर आहे का बोल की बोल का? पुर। पुर। बर आहे का हा बर आहे ना काय जाऊ का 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 जा। दे नको ओरडू तिला आई काही कमी झाली जरा हा ना दुखत उको रतो कायम आता कसं आहे आपलं उगस मौजी त्या दिवशी मी तुम्हाला खूप बोलले अकादशी ना झावावरून काढून टाकलं त्यांचा आडवे काही कुत्र आलं त्यांच्या पायाला किती लागलं ला। मॅनेजर माझं सगळं प्रोजेक्ट वगैरे व्यवस्थित असताना मॅनेजर मला नाही बोलले आणि ते म्हणले तुझं कामावं लक्ष नाही त्याच विचारात मी येतो तो कुत्रा आडवा लागून पाहायला लागले मग म्हटलं ला काय झालं मग काकांना फोन केला मी काका म्हणले तुम्ही पित्र घातलेत का मी म्हणलं नाही घातले आणि मग हे आले वगैरे आले म्हणते की तुम्ही येऊन गेले होते मला तुम्ही फोन नाही केला तिने कसं झालं त्याला हे म्हणले मी फोन करतो ते म्हणे तुमचा काय संबंध फोन करायचा आम्ही आमच्या इकडे घालो तुम्ही तुमच्या तिकडे घाल तिला तर नॉन सेन्स कर करते एवढं शिकून वागून आता काय करता कसं तुम्हाला सांगा आम्हाला वाटलं तुमचं काही कामाचं असतंय टेन्शन मग कशाला असत पण इतकं बी नाही ना तुम्ही बरोबर आहे तुमचं काय आता सगळं चुकीचंच होत चाललंय आता ते म्हणे हाय बाबा आमच्या हाय बाबा आता माझ्या आता घालतो मग आता काय करते नाही चालला ते करतो स्वयंपाक आता हे काय स्वयंपाकात चालला होता बघितलं का गौरी ह्याच्यामुळेच मी तुम्हाला त्या दिवशी सांगायला आलतो अगं पित्रं ही घातलीच पाहिजे आपल्या शास्त्रात सांगितले पूर्वजांनी सांगितले जर पित्रं आपण घातली नाही ना तर आपल्याला व्यवसायात अडथळा येणं किंवा एखाद्या गोष्टीत अपयश येणं शारीरिक आर्थिक हानी होणं असलं होऊ शकतं समजा ते जरी नाही झालं तरी घरामध्ये चिडचिड होणं भांडणं होणं नैराश्य राहणं उदासीनता राहणं ह्या गोष्टी होऊ शकतात आपल्या मुलांच्या लग्नात बी अडथळे येऊ शकतात त्यामुळे ना आपण पित्र ही ना शास्त्रानुसार घातलीच पाहिजे काय किती सोपं आहे पित्र घातलं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे निवत करायचं आहे दोन माणसं एकत्र आले दोन कुटुंब एकत्र आले हां आणि सगळ्यात महत्त्वाचं हो चला तुम्ही म्हणताय ना आम्ही मानत नाही काय नाही अगं पण निधन आम्ही दोघं भाऊ एकत्र ये येऊन आमच्या वडिलांसाठी साईपाक करतोय त्यांची आठवण काढतोय त्यांना उपकाराच्या भावनेनी निवड ठेवतोय हे काय वाईट आहे का चुकलं भाऊजी मला हा निधन त्यासाठी तरी केलं पाहिजे ना अगं आपले पूर्वज आपले वाढ वडील आपल्यासाठी किती करतात बरं आणि त्यांच्यासाठी आपण वर्षात ना एक दिवस त्यांची आठवण सुद्धा काढायची नाही हा त्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं आपण सगळं भाऊ भाऊ एकत्र येऊन ये ना आपल्या वडिलांचं यंदा चांगलं पित्र घालू हा बर चला आता आहे ना तुम्ही साईपाकायच्या तयारीला गा बरं दोघी आणि आईला आणलेलं थोडं द्या कमीत कमी निवड वगैरे दाखवून सगळे जीव घातले ना मग आईला त्याला काय देत जा बरं आपलं पितूर जेवायला आहे ना ते खाल्ल्या आळीच आहे का ते येत त्यांना मी ना कालच सांगितलं होतं आता राणाला याडा द्यायला जाऊ आणि जाताना त्यांना घेऊनच येऊ हा चल ना अन सायपाक झाले आवाज द्या बरं काय मला नाही तर फोन करा बरं बरं चला येऊ राहणार चालू हा येतो आई तिला ऐकाय काही त्रास झालाय बर